महाराष्ट्र जिजाऊच्या संस्काराचा, जिजाऊच्या संस्काराचा, शिवबांच्या विचारांचा, शंभूच्या पराक्रमाचा म्हणजे महाराष्ट्र. शाहूंच्या पुरगम लढ्याचा, शाहूंच्या पुरगम लढ्याचा, जनाबाईच्या गीताचा, शाहूंच्या पुरगम लढ्याचा, जनाबाईच्या गीताचा वारसदार म्हणजे महाराष्ट्र. दिल्लीच्या तख्तावरून दिल्लीचा तख्त फोडणाऱ्या जिगरी मावळ्यांचा महाराष्ट्र. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातृभूमीला मी वंदन करतो. नमस्कार, माझे नाव निशांत निवृत्ती शिंदे. मी इयत्ता 8वीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. नमस्कार, मी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा यानिमित्त घेतल्या जाणाऱ्या लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या विषयावर काही सांगणार आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. कवी सुरेश भट यांच्या कवितेतून आपल्याला मराठी भाषेचा अभिमान स्पष्ट व्हायला हवा का? अभिमान स्पष्ट हवा वाटायलाच हवा. मला अभिमान आहे मी मराठी मातीत जन्म घेतल्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी शिकत असल्याचा. हो, मला अभिमान आहे मी मराठी ऐकत असल्याचा. आणि हो, मला अभिमान आहे मी मराठी बोलत असल्याचा. मराठी भाषेचा अभिमान हे प्रत्येकाला असायला हवे. सगळ्या मराठी भाषेचा अभिमान प्रत्येकाला असायला पाहिजे. तो कोणत्याही धर्माचा, कोणत्याही पंथाचा, कोणत्याही जातीचा का असेना, मराठी भाषा ही विपुलनीय आहे. मराठी भाषेचे साहित्य हे जास्त प्रमाणात उपलब्ध आहे. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या, लोकगीते व कादंबऱ्या इत्यादी सर्व साहित्य उपलब्ध आहेत. संत ज्ञानेश्वरांनी सांगितले की मराठी भाषा एक अशी भाषा आहे, अशी एक भाषा आहे जी अमृतालाही पैजेमध्ये जिंकेल. आता अशी एक घटना घडत आहे किंवा असं एक रीत पडत आहे की ज्याला इंग्रजी फाड फाड बोलता येते तो खूप ज्ञानी. पण संत ज्ञानेश्वरांनी सांगितले, ना मराठी बोली ना सर्वश्रेष्ठ कोणी. म्हणजे मराठीपेक्षा सर्वश्रेष्ठ काही नाही. व मराठी व मराठी आपल्याला बोलता आली पाहिजे. आणि जर मराठीचा उपयोग विविध व्यवसाय, विविध टेक्नॉलॉजीमध्ये झाला तर ते व्यवसाय आणि टेक्नॉलॉजी शहरापासून शहरापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल व जर ते मराठीमध्ये असेल तर कोणताही प्रश्नच उरणार नाही व देशाची, राज्याची व जिल्ह्याची ही आर्थिकता ही सर्व वाढेल. व मराठी भाषा ही एक अशी भाषा आहे जिने आपण सारं विश्व जिंकू शकतो असं संत नामदेव म्हणतात. व जनाबाईंनी मराठी भाषेतून ओव्या व सर्व संतांनी व महाराष्ट्र हे मराठी भाषा व महाराष्ट्र हे पवित्र ठिकाण आहे ज्यातून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व थोर संत जन्माला आले व यासारखी पवित्र भूमी आणखी कोठेही नाही असे वाटते. व इथे मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.